नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मंगळागौर म्हणजे काय व मंगळागौरचे महत्त्व व महिलांना याचा असलेला उत्साह याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेऊयात. मंगळागौर म्हणजे काय? मंगळागौर ही एक हिंदू संस्कृतीमधील पारंपरिक पूजा आहे, जी नवविवाहित महिलांना त्यांच्या विवाहानंतर पहिल्या वर्षी करावी लागते. ही पूजा तिला 5 वर्ष करावी लागते. श्रावण महिन्यात ही पूजा कुठल्याही मंगळवारी करता येते. काही स्त्रिया ही पूजा दरवर्षी करतात व महिला यामध्ये अतिशय उत्साहाने विविध कार्यक्रम करत असतात. मंगळागौरचे महत्त्व काय? तर मंगळागौर सासरी सुख सौख्य दीर्घ आयुष्य मिळावे म्हणून नवविवाहित स्त्री आपल्या पतीसाठी, संसाराच्या कुटुंबासाठी आणि स्वतःच्या सुखी वैवाहिक जीवनासाठी मंगळागौर करत असते. मंगळागौर हे एक धार्मिक व्रत आहे. यात देवी गौरीची पूजा केली जाते. गौरी ही समृद्धी, सौंदर्य आणि सुखाची देवता आहे. त्यात मंगळागौर म्हणजे पार्वतीची धातूची मूर्ती किंवा मातीची मूर्ती अन्नपूर्णा या पार्वतीच्या रूपाची मांडण्यात येते. शेजारी महादेवाची पिंडही मांडतात. ही पूजा 16 नवविवाहित स्त्रियांना बोलावून केली जाते. 16 स्त्रिया म्हणजे देवीचे 16 रूपं. ही संख्या शुभ मानली जाते. यांच्या रूपातून देवीचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं व आरती करून प्रसाद वाटला जातो. त्यानंतर पूजेसाठी आलेल्या सवाष्णीचे भोजन होते. पूजेसाठी लागणारी पत्री. पत्री म्हणजे झाडाची पाने. पूजा करताना 16 प्रकारच्या पत्री देवीला अर्पण केल्या जातात. खाली मी पत्रींची नावे लिहिली आहे, आपण बघू शकता. व आलेल्या 16 सवासणीची ओटी भरली जाते. ओटी का भरतात? तर 16 स्त्रिया म्हणजे देवीचं रूप. ही संख्या शुभ मानली जाते. यांच्या रूपात देवीचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं. मंगळागौरमध्ये पारंपरिक गाणी गायली जातात. गौरीचे गीत, झिम्मा, फुगड्या, उखाणे, हळदी कुंकू यामध्ये सर्व महिला आनंदाने, उत्साहाने खेळामध्ये एकमेकांची साथ देत असतात व मंगळागौरचा आनंद घेत असतात. मंगळागौर म्हणजे आपल्याला आपल्या संस्कृतीची आठवण करून देणारा एक सुंदर सोहळा. तर अशा या गोड परंपरेला जपूया आणि पुढच्या पिढींनाही त्याचा अनुभव द्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.